हाय फ्रेंड्स, मी समृद्धी, समृद्धी ऑल क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण गणपती उत्सव खूप थाटात साजरा करणार आहोत. पंधरा वर्ष झाले आमच्या गणपती बाप्पाला. यावर्षी पण मी ज्या ठिकाणी गणपती बुक करते, वर्षापासून मी एकाच ठिकाणाहून गणपती बुक करते. तर म्हटलं की चला तुम्हाला पण दाखवते की मी गणपती कुठनं ऑर्डर करते. आपण त्यांना भेटूया आणि कशा प्रकारे तिथे गणेश मूर्ती आहे ते पण मी तुम्हाला तिथे दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला हव्या तशा गणेश मूर्ती बनवून घ्यायच्या असतील तर त्या पण त्या तुम्हाला बनवून देतात. चला आपण त्या दादांना भेटूया जे आपल्या बाप्पांना खूप सुंदर असं आकर्षक घडवतात.
तर मी आलेली आहे दादांकडे. बघा त्यांनी किती सुंदर अशा गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या मूर्तींना पण त्यांनी इतकं छान कोरीव काम केलेलं आहे ना. तर मी ज्यांच्याकडनं नेहमी गणेश मूर्ती बनवते त्यांचं नाव आहे शुभम ठाकरे. तर पंधरा वर्षापासून मी यांच्याचकडे गणेश मूर्ती बनवते आहे आणि दरवर्षी माझं डेकोरेशननुसार मी गणेश मूर्ती त्यांच्याकडनं बनवून घेते. तर यावर्षी पण माझ्या डेकोरेशनच्या थीमनुसार मी गणेश मूर्ती तयार करून घेते. तर यावेळेसचं डेकोरेशनची थीम काय असेल कमेंट्स करून नक्की सांगा मला. तर चला आपण आता दादांनाच भेटूया आणि त्यांच्याशी संवाद साधूया. दादांकडे तर कस्टमर आले आहेत, त्यामुळे ते तिकडे बाहेर गेले आहेत. तर ते येतपर्यंत मी तुम्हाला इथल्या सर्व मूर्ती दाखवते. बघा किती सुंदर आणि कोरीव मूर्ती आहेत. पेंटिंग व्हायची आहे त्यांची, पण मातीच्याच शेपमध्ये असल्यामुळे पण तरी पण त्यांना किती कोरीव आणि किती सुंदर दिसत आहेत ना. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्यांनी हजाराहून जास्त मूर्त्या बनवलेल्या आहे. पाचशे मूर्त्या खालच्या घरी आहे आणि पाचशे वरच्या घरी आहे, म्हणजे वर शिफ्ट केलेले आहे त्यांनी. पावसामुळे पण त्यांना, आणि पाऊस पण ऐन गणपतीच्या सीझनमध्येच येत असतो, त्यामुळे खूप नुकसान होतं त्यांचं.
अ, माझे नाव शुभम ठाकरे आहे. अ, क्रमांक एक कुंभारपुरा इथे हिंगणामध्ये राहतो. तर आमच्याकडे मा प्युअर मातीच्या मूर्ती आपल्याला अ, सर्वत्र भेटेल. त्यामध्ये काही व्हेरायटीज आहे, काही दगडूशेठच्या मूर्ती आहे, बाल बालकृष्ण रूप गणेशच्या मूर्ती आहे. आणि यांचे ऑर्डर जे आहे, गणपती जो आहे हा ऑगस्ट अ, महिन्यामध्ये येतो, तर याचे ऑर्डर दोन ते तीन महिने आधी द्यावे लागते. त्या प्रमाणात तुम्हाला प्रॉपर मूर्ती आपल्याकडे मिळेल.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्याल?
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर माझावाला seven two seven six seven three one six two seven.
त्यानंतर किती दिवसा म्हणजे आधी ऑर्डर द्यावं लागतील?
तरी हे आपलं जून महिन्यामध्येच आम आमचे कामं चालू होऊन जाते, मा- मे महिना ते जून महिन्यामध्ये.
अच्छा, आणि आपल्याला गणपती व्यतिरिक्त आणखी आपण इथे काय काय बनवता?
अ, गणपत गणपती कन्हैया राहते आणि म्हणजे कृष्णाचे आपले मूर्ती राहते, तसेच मातीचेच राहते सर संपूर्ण. आपल्या इकडे पी ओ पीचा माल इथे मिळणार नाही. कुंभारपुरा आहे आमचे, हे राह राहते घर आहे आणि वरून अ, आपल्या पुऱ्या कुंभारपुऱ्यामध्ये इकडे सर्वत्र मातीच्याच मूर्ती मिळेल.
तसंच का आमच्या इकडे व्हेरायटीजमध्ये कन गणपती जे सीझन जे चालू होतात, कन्हैयाचे सीझन चालू होतात आणि गणपतीचे, त्यानंतर लास्टला दिवाळीचे या मूर्ती आपल्याकडे अवेलेबल मिळेल.
तर बघू शकता तुम्ही आता इथे मातीच्या मूर्त्यांचं काम झालेलं आहे. काय पेंटिंग व्हायचं आहे, तर आपण मधात आणखी एकदा व्हिजिट देऊया. आणि विविध प्रकारे यांनी छान अशा मूर्त्या बनवलेल्या आहे. जसं विठ्ठल, बघा इथे विठ्ठलची मूर्ती आहे, दगडूशेठ आहे, अशा म्हणजे अनेक अशा. हे बघा शेतकरी राजाची मूर्ती आहे इथे, बंडीवर बसलेला गणपती आहे, खूप सुंदर कोरीव अशी मूर्ती आहे. रिद्धी सिद्धी सोबतची पण आहे, शंखावर बसलेली आहे. तर तुम्ही बघितल्याच आहे किती सुंदर अशा आकर्षक गणपतीच्या मूर्त्या दादांनी बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला आवडल्यास कमेंट्स करा आणि जर तुम्हाला पण अशा गणपतीच्या मूर्ती बनवायच्या असतील तर दादांना आधीच त्याची माहिती द्या. मी त्यांचा नंबर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे खाली. माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.